रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठं झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
जय भीम, जय संविधान. मी Dadasaheb Shelke. सदर व्हिडिओमध्ये त्या नालायक बालबुद्धीच्या राहुल सोलापूरला सोलापूरकरला मला सांगायचं, नुसतं रामजी सकपाळ नाही तर मेजर सुभेदार रामजी सकपाळ यांच्या घरी बाबासाहेब आंबेडकरांनी जन्म घेतला.
की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो.
तो येडा बोंगाडा असं म्हणतो की एका आंबावडेकर नावाच्या गुरुजींनी भीमरावांना दत्तक घेतलं आणि त्यांचंच आंबेडकर नाव घेऊन पुढे तो मोठा झाला. त्या आई घाल्याला मला सांगायचं, थोडं अभ्यास कर. एक तर आंबावडेकर नावाचे कोणतेही गुरुजी नव्हते, तर ते होते कृष्णाजी केशव आंबेडकर गुरुजी, जे बाबासाहेबांना बालपणी शिकविण्यासाठी शिक्षक होते. नंबर दोन, बाबासाहेबांचं नाव आंबडवे होतं, कारण मुळातच कोकणामध्ये एक प्रथा होती की आडनावाच्या ऐवजी गावाचं नाव लावून त्याच्यासमोर कर असं लावत होते, म्हणजे भीमराव रामजी आंबावडेकर. कारण मुळात बाबासाहेबांचं गाव होतं आंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर बालवयात शिकत असताना भीमराव रामजी आंबडवेकर हे नाव सरळ वाटत नव्हतं, नीट वाटत नव्हतं, सुटसुटीत वाटत नव्हतं, बोलायला थोडं अवघड जात होतं. म्हणून बाबासाहेबांचे शिक्षक कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी बाबासाहेबाला नाव सांगितलं की तुझं नाव सरळ नाही, सुटसुटीत नाही, आंबाडवेकरऐवजी आपण आंबेडकर असं म्हणूया. आणि लागली त्यांनी म्हणजे शाळे दप्तरी टिशीवर त्यांनी तात्काळ आंबेडकर हे नाव लाग लावलं होतं. तशी कोणीही मागणी केली नव्हती.
त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठं झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
हा नालायक राहुल सोलापूरकर एका वैदिक धर्मातील श्लोकाचा संदर्भ घेऊन ब्राह्मणाचं महत्त्व वाढविण्याचा काम करत आहे. या पानचट्या नालायक मनुवाद्याला मला सांगायचं, अशा ग्रंथावर बाबासाहेबांनी धार सोडण्याचं काम केलं, म्हणून असं चुकीची माहिती सांगून स्वतःचं महत्त्व, जातीचं महत्त्व वाढवण्याचं काम टकल्या करू नको, अन्यथा भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते तो टक्कल जागेवर ठेवणार नाही, एवढं सांगतो. आणि भविष्यात तुझी जीभ जर नाही सांभाळली तर जीभ तुझी कल्यासगत बाहेर काढेल, एवढा इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.